हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर मी आज किचनची क्लिनिंग करणार आहे, तर तुमच्यासोबत हा ब्लॉग मी शेअर करणार आहे. तर मी जे हा अशा वस्तू जे खालती ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या काढून घेते. तिथे ना मी डब्बे, काचे काचेच्या बरण्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे खालतीच या रोमध्ये ठेवलेल्या असतात. तर त्या मी काचेच्या बरण्या ज्या आहेत खालती बॉक्स वगैरे जसं होईल तसं ऑर्गनाईज करून ठेवते. ते तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवतच आहे. आणि मी आता क्लिनिंग करत आहे, तर मी म्हणलं प्रॉपरच क्ली क्लिनिंग जे आहे ते करून घ्यायला हवी, जेणेकरून आता पावसाळा येणार आहेत आणि सगळ्या वस्तू स्वच्छ देखील होतील आणि त्याचबरोबर काही कोणत्या गोष्टी संपल्या असतील त्या देखील कळतील आणि भरून देखील ठेवता येईल आणि खराब ज्या होत असतील तर त्या देखील यूज करता येतील. तर अशा पद्धतीने मी सगळ्या वस्तू ज्या आहेत, धान्य जे आहे काढून घेत आहे. सहसा मी जास्त जे धान्य आहे ब बरण्यांमध्ये किंवा स्टीलच्या काच स्टीलच्या डब्यांमध्ये काढून ठेवत नाही. अशा पद्धतीनं कॅरीबॅगमध्येच जर ठेवलं, स्टीलच्या डब्यांमध्ये जे आहे धान्य मोकळं करून ठेवलं तर पटकन त्याला जाळ्या किडे लागतात. तर त्यामुळे कसं मी कॅरीबॅगमध्ये स्टीलच्या बरण्यांमध्ये ठेवते. आणि काचेच्या बरण्यांमध्ये जर तुम्ही मोकळं करून जरी ठेवलं तरी पण सहा महिने काहीच होणार नाही. डाळ असू दे किंवा कोणतीही वस्तू असू दे, ती जशाच तशीच राहते. काचेच्या बरण्यामध्ये वर्षभर देखील काही होत होत नाही. तर त्यामुळे कसं काचेच्या बरण्यांमध्ये जेवढं बसेल, मी जेवढ्या काचेच्या बरण्या आहेत त्याच्यामध्ये धान्य भरून ठेवते. बाकीचं जे आहे स्टीलच्या डब्यांमध्ये आणि कॅरीबॅगमध्ये पॅकच मी असं स्टीलच्या डब्यांमध्ये ठेवते. आणि इथे दुपारचं जेवण झालेलं आहे. दुपारचं जेवण झाल्यानंतरच मी जी ही क्लिनिंग आहे तर ती करून घेत आहे. तर दुपारचं जेवण झाल्यामुळे ते भांडे पडलेले होते तर ते अगोदर मी घासून घेते आणि त्या अगोदर मी डब्यांमधलं धान्य हे काढून घेतलं. मग हे भांडे घासून घेतलं की लगेच इथे डब्बे वरती घेईल आणि ते डब्बे देखील स्वच्छ करून घेईल. कामं आवरले. कामं माझी आता लवकरच आवरतात. बारा वाजेपर्यंत सगळे कामं आवरून जातात. मग त्यानंतर काय करायचं हा प्रश्न पडतो. मग त्यानंतर मग मी म्हणलं आज मी क्लिनिंगच करून घेईल, किचनची स्वच्छ करून घेईल, म्हणजे जेणेकरून पावसाळ्यामध्ये आपल्याला शाळा देखील चालू झाल्यानंतर काही प्रॉब्लेम होणार नाही आणि पटापट सगळ्या वस्तू मिळतील. आणि क्लीन असल्यावरती घरामध्ये नीटनेटकं असल्यावरती खूप छान वाटतं. क्लिनिंग केल्यावरती एक स्वतःमध्येच एक खूप छान कॉन्फिडन्स येतो आणि कामं करण्यासाठी उत्साह देखील येतो. आणि मी तुम्हाला या अगोदर देखील शेअर केलेलं आहे, जेव्हा मला खूप कंटाळा येतो, घरामध्ये बोर होतं आणि करमत देखील नाही, अशा पद्धतीने काहीतरी मनामध्ये होत असेल तर त्यावेळेस काय करते मी क्लिनिंग करायला काढते आणि जेणेकरून ना घर मी क्लिनिंग करते आणि मग घरामध्येच काहीतरी चेंजेस छोटे मोठे हे करत असते आणि तेव्हा मला घरामध्येच खूप करमायला लागतं आणि छान वाटायला लागतं. आणि जे आपण ऑर्गनाईज करतो ज्या वस्तू, ज्या जी जागा आपण किचन असो, हॉल असो, बेडरूम असो दे, जी आपण क्लिनिंग करतो जिथल्या जाग्यावर ज्या रूमची आपण क्लिनिंग करतो मग त्या रूममध्ये जाऊन बसायला, त्या त्या रूमला पाहायला खूप छान वाटतं. तर त्यामुळे मी आता किचनची करून घेतलेली आहे. किचनमध्ये जाण्याचा मला थोडासा कंटाळा येत होता आणि बोरवानं वाटत होतं. तर मी म्हणलं चला क्लिनिंग केल्यावरती आपल्याला कंटाळा येणार नाही आणि फ्रेश वाटेल. तर त्यामुळं मी सगळ्या ह्या बरण्या काचेच्या ज्या आहेत त्या अगोदर घासून घेतल्या. त्यानंतर मग ह्या स्टीलचे डबे जे आहेत तर ते घासून घेतलेले आहेत. मी स्टीलचे डबे माझ्याजवळ भरपूर आहेत, पण मी हे सगळे एकदाच घासलेले नाही, कारण की माझ्या घरामध्ये फर्निचर नसल्यामुळे ते किती जरी तुम्ही घासून वगैरे ठेवलं तरी पण ते धूळ लागून खराबच होतं. ज्या वापरतो आपण तर त्याच डबे तेच डबे मी घासून घेतलेले आहेत आणि अगोदरचे जे रिकामे आहेत ते एकात एक मी टाकून ठेवलेले आहेत, ते देखील मी स्वच्छ घासूनच ठेवलेले आहेत. तर तुम्ही इथे किचन ओट्याच्या खालती पाहू शकता, अशा पद्धतीने इथे धूळ साठते. धूळ म्हणजे धूळ नाही आहे, ती माती पडते वरून जे आहे तिथे ना छोटे छोटे होल आहेत, तिथे खड्डे आहेत, तर तिथून ना रेती पडते. तर हे जे आहेत आपले बॉक्स आहेत, कार्डबोर्डचे बॉक्स आहेत आणि गिफ्ट रॅपिंग पेपर जो आहे तर त्याला मी त्या बॉक्सला छान चिकट टेपनी लावून घेतलेला आहे. त्यानंतर गिफ्ट रॅपच्या पेपरनी पॅक करून घेतलेला आहे. आणि हे जे बॉक्स आहेत छान असे दणकट आहेत, असे लूज वगैरे काही नाहीत, एकदम छान त्याचा कार्डबोर्ड एकदम मजबूत आहे. तर तसे बॉक्स घ्यायचे आहेत आणि मी इथं क्लिनिंग करून घेत आहे स्वच्छ आणि त्यानंतर हे बॉक्स देखील स्वच्छ पुसून घेतले. पूर्ण किचनची क्लिनिंगचा व्हिडिओ हा भरपूर मोठा होईल, त्यामुळे हा व्हिडिओ मी दोन पार्टमध्ये शेअर करणार आहे. तरी एवढं क्लीन करून घेतलेलं आहे मी आणि तिथे थोडंसं मला व्हाईट सिमेंट देखील लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं काहीतरी चेंजेस करायचे आहेत. आणि ह्या ओट्यामध्ये मी काय चेंजेस करणार आहे आणि कसं ऑर्गनाईज करणार आहे तर तुम्हाला हे पुढे व्हिडिओमध्ये पाहायलाच भेटेल. हा नेक्स्ट पार्ट मी तुम्हाला शेअर करणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.